बातमी सविस्तर गेल्या काही दिवसांपासून चर्चेमध्ये असलेल्या दादरच्या कबूतर खाण्यावरून दादर मधील खाण्यावर पुन्हा ताडपत्री टाकण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे मुंबई महापालिकेकडून बांबू आणि ताडपत्री लावण्याचं काम सुरू झालंय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे हायकोर्टाच्या निर्देशानंतर या कबुतरखान्यावर याआधी सुद्धा बांबू आणि ताडपत्री टाकण्यात आलेली होती पण जैन समुदायाच्या लोकांनी आंदोलन करून ती ताडपत्री काढली आता पुन्हा एकदा या संदर्भातलं काम सुरू करण्यात आलेलं आहे या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी आपण पाहूयात मुंबई उच्च न्यायालयाने गेल्या आठवड्यात निर्णय दिला की कबुतरांना खाणं आणि पिणं टाकण्यावर बंदी आहे जर कोणी या निर्णयाचं उल्लंघन केलं तर त्यावर दंडात्मक कारवाई देखील केली जाईल असं देखील उच्च न्यायालयाने सांगितलं आहे त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेने दादरचं हे जे कबुतरखाना आहे ते संपूर्णपणे ताडपत्री लावून झाकलं ला आहे देखील ह्या ताडपत्री झाकलं गेलं होतं मात्र जैन समुदायाने अक्षरशः गेल्या आठवड्यामध्ये इथे जवळपास तासभर राडा घातला आणि महिलांनी आणि पुरुषांनी मिळून चाकू सुरी आणून हे जे इथे ताडपत्री लावण्यात आली होती ती ताडपत्री अक्षरशः फाडून काढली आणि कबूतरांना जबरदस्ती खाणं देखील टाकलं होतं मात्र आता मुंबई उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर मुंबई महानगरपालिकेने पुन्हा एकदा इथे ताडपत्री लावली आहे आणि यावेळेला जी ताडपत्री लावली आहे ती संपूर्ण कबूतरखाण्याला लावली आहे कारण का या आधीची जी ताडपत्री होती त्याने केवळ कबूतरखाण्याचा काही भाग झाकला जात होता मात्र आता हा संपूर्ण कबूतरखाना झाकला गेला आहे पोलीस देखील इथे तैनात करण्यात आले आहे चोवीस तास परिसरामध्ये पोलीस आहेत केवळ एकाच ठिकाणी नाही तर संपूर्ण चौकाच्या परिसरामध्ये पोलीस तैनात करण्यात आले आहेत त्यासोबतच बॅरिकेटिंग पोलिसांकडून इथे करण्यात आलं आहे कारण का आधी इथे बॅरिकेटिंग नव्हतं फक्त काही भाग झाकण्यात आला होता मात्र आता अतिरिक्त बॅरिकेटिंग देखील करण्यात आलं आहे म्हणजे कोणी आत प्रवेश करणार नाही मागच्या आठवड्यात जसा राडा घातला गेला तसा राडा कोणीही घालणार नाही त्यामुळे ही जी काळजी आहे मुंबई महानगरपालिकेने घेतलेली ती इथे आपल्याला पाहायला मिळते येत्या बुधवारी मुंबई उच्च न्यायालयामध्ये निर्णय आहे जी एक्सपर्ट कमिटी गठीत करण्यात आली आहे त्या समितीचा निर्णय देखील येणार आहे अहवाल येणार आहे त्याच्यावरती आधारित मुंबई उच्च न्यायालय आपला निर्णय देणार आहे इड जनरेल्स गौरव नाईक सह जुई जाधव एन डी टी व्ही मराठी मुंबई